नमस्कार, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्व जाणताच की CDPO विभागीय जी परीक्षा आहे, या परीक्षेसाठी New India Career Forumने दिनांक 1 डिसेंबरपासून जी बॅच आहे ऑनलाईन स्वरूपाची ती सुरू होत आहे आणि त्या अनुषंगाने त्याची बेसिक कल्पना मी तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे. आपण आपला जो सिलेबस आहे या सिलेबसमध्ये महाराष्ट्र नागरी सेवेचे सर्व नियम, अधिनियम, त्यासोबत संपूर्ण टेक्निकल पोर्शन, ज्याला आपण असं म्हणूया की जो पेपर 1 मधला जो बेसिक पोर्शन आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान हा सोडून इतर जो पूर्ण पोर्शन आहे त्यावर आपण पूर्ण फोकस करून एक बॅच सुरू केलेली आहे. तुम्हा सर्वांना याची कल्पना आहे की आपण याआधी आमच्या आता सध्यासुद्धा अधीक्षक सामान्य राज्यसेवा गट ब, SRO असेल, ट्रायबल डिपार्टमेंट ह्यांचे बॅचेस सुरू आहेत. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपण कंटेंटवर जास्त फोकस करतो, जेणेकरून पेपरमध्ये शेवटी काय ना आपल्याला पेपर पास व्हायचा आहे, चाळणी परीक्षा आपल्याला क्लिअर करायची आहे आणि पुढे जायचं आहे. तर कंटेंट जर तुमच्याकडे उत्तम आणि दर्जेदार जर उपलब्ध असेल तर तुम्ही परीक्षा सहज पास होऊ शकता, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगितले की आपल्याकडे 2 पेपर आहेत, पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2. तर हा पूर्ण पेपर आपण घेणार आहोत. या पेपरमध्ये सुद्धा जे 2 भाग आहेत त्यामधला सामान्य अध्ययन आणि हा सामान्य अध्ययन आणि टेक्निकल पोर्शन, त्याच्यामध्ये 50-50 अशा पद्धतीचं विश्लेषण हे असेल वेटेज, आणि इथे 100 प्रश्न, म्हणजे हे 100 आणि हे 50 असे 150 प्रश्नांचं आणि 300 गुणांचा भाग जो आहे मी तुमचा पूर्णतः A to Z cover करून देणार आहे. त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. याच्यामध्ये नोट्स जे आहेत ते मी तुम्हाला घरपोच डिलिव्हर करणार आहे 31 डिसेंबर नंतर, म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये, कारण मी आत्ता कंटेंट काम करतो आहे. त्यासोबतच तुम्हाला लेक्चर्स तुमच्या वेळेनुसार पाहू शकता. तुम्हाला एक सांगतोय बघा की तुम्ही ऑलरेडी वर्किंग आहात, तुम्हाला याची कल्पनासुद्धा या सर्व नियमांची, तरीसुद्धा आपल्याला बेसिक परीक्षेमध्ये ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात ते आपल्याला करायचं आहे, A to Z आपल्याला कव्हर करायचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त काय होतं की आपण खूपच काही काही गोष्टी सजवून दिल्या जातात, त्या सजवून आपल्याला काही उपयोगाच्या नाही आहेत. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आयोग आपल्याला काय विचारतो आणि जे आयोग विचारतो तेवढंच आपल्याला करायचं आहे, कारण वेळ कुणाकडे आहे, तुमच्याकडेही वेळ कमी आहे, माझ्याकडेही वेळ कमी आहे. त्यामुळे आयोग आपल्याला जास्त फोकस करायचा आहे की आयोग आपल्याला परीक्षेत नक्की काय विचारतो. आयोगाने सिलेबस दिलेला आहे, त्या सिलेबसच्या बाहेर एक प्रश्नसुद्धा विचारला जाणार नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे टोटली पूर्णतः सिलेबस ओरिएंटेड राहायचं आहे, फोकस्ड राहायचं आहे, म्हणून कंटेंट पण त्या पद्धतीने ठेवायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला आयोगाच्या सर्व आत्तापर्यंत झालेल्या 2012 पासूनच्या सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करून देणार आहे. प्रत्येक नियमानुसार जे काही प्रश्न वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारलेले आहेत ते सर्व प्रश्न वेगवेगळे बाजूला करून तुम्हाला देणार आहे. त्यासोबतच महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे आपल्या या कोर्सेसमध्ये, याच कोर्सेसमध्ये, याच फीजमध्ये तुम्हाला जो नोट्स आहेत ते घरपोच डिलिव्हर होणार आहेत. सर्वात महत्त्वाचं, याच्यापेक्षा डबल फीज बाहेर ठिकाणी तुम्हाला यापेक्षा डबल फीज आहे जे आकारली जात आहे आणि PDF notes जे आहे ते तुम्हाला स्वतः डाउनलोड करायला लागत आहेत, पण या फीजमध्येच तुम्हाला मी सगळं हे पण देणार आहे. नेक्स्ट महत्त्वाचा जो मुद्दा आहे बघा याच्यामध्ये की हे कंटेंट मी देत असताना तुमचीसुद्धा जबाबदारी आहे की तुम्हाला सेल्फ स्टडी जो आहे तो करायचा आहे. असं नाही की कंटेंट तुमच्याकडे उपलब्ध झाला म्हणून तुम्ही सहज ही परीक्षा पुढे नेणार आहात, असं नाही आहे. तुम्हाला जो काही कंटेंट मी तुम्हाला देतो तो तुम्हाला रिवाईज करायला लागणार आहे, एकदा दोनदा रिडिंग करायला लागणार आहे आणि त्यानंतर शेवटी पेपर तुम्ही देणार आहात. ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, आता मुख्य मुद्द्याकडे जाऊया आपण. मनासे वर्तणूक नियम, जर तुम्ही बॅच घेतलेली नसेल तर तात्काळ घ्या, कारण तुम्हाला हा जो कोर्स आहे याच्यावर सध्या ऑफर पण सुरू आहे आणि 1 डिसेंबरपासून सुरू होत असल्यामुळे तुमचे लेक्चर्स पण मिस होणार नाहीत. ओके, मनासे वर्तणूक नियम 1979 नुसार जंगम मालमत्ता या संज्ञेमध्ये पुढीलपैकी कशाचा समावेश होणार नाही असा प्रश्न आहे. बघा, प्रश्न नीट वाचा, कशाचा समावेश होणार नाही असं म्हटलंय आणि याच्यामध्ये ऑप्शन काय दिलेले आहेत, काही गोष्टीचे समावेश आहे त्या पण गोष्टी दिलेल्या आहेत. असा एकच ऑप्शन आहे याच्यामध्ये समावेश नाही आहे. आता लॉजिकली काही गोष्टी आपल्याला सोडवता आल्या पाहिजेत. म्हणजे कधी कधी काय होतं की आपण कितीही रटून गेलो, कितीही माहिती करून गेलो तरीसुद्धा आपल्याला ते सोडवता येत नाही, कारण आपल्याला ते आठवत नाही. मग अशा प्रसंगी काय करायचं, आपल्याला आठवायचं नाहीये. त्यांनी विचारलंय की जंगम मालमत्ता, आता एकतर मालमत्ता स्थावर असू शकते, एकतर मालमत्ता जंगम असू शकते. मग शेत जमिनीला तुम्ही जंगम मालमत्ता म्हणणार का? नाही, शेत जमीन ही स्थावर मालमत्ता आहे. म्हणून आपल्याला याच्यामध्ये साधं लॉजिकली जे आहे तुम्हाला नियम क्रमांक 19च्या स्पष्टीकरणातला हा प्रश्न आहे, जरा खोलात जाऊन त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. परंतु जड जवाहीर, शेअर्स आणि वाहन यांचा समावेश जंगम मालमत्तेमध्ये होतो. जर तुम्ही याच्यामध्ये पाहिलात तर जंगम मालमत्तेमध्ये स्पष्टीकरण जे त्यांनी दिलेलं आहे की जड जवाहीर आहे, विमापत्रे आहेत, शेअर्स आहेत, रोखे आहेत आणि ऋणपत्रे आहेत. जे विचारतं तेच करा, त्याच्या पलीकडे एकही शब्द करू नका. ओके, शासकीय कर्मचारी यांनी घेतलेले कर्जे आहेत, मग तुम्ही बाकी सगळं हे शासकीय कर्मचारी सोडून द्या, फक्त कर्ज लक्षात ठेवा. कर्ज, ऋणपत्र, रोख, शेअर्स, विमापत्र, जड जवाहीर. ओके, त्यानंतर मोटार गाड्या आहेत, मोटरसायकली, घोडे आहेत आणि वाहन आहे, फ्रीज आहे, रेडिओ आहे, रेडिओग्राम आहे आणि TV set आहे. म्हणजे या गोष्टींच्या पलीकडे जंगम मालमत्तेत कुठल्याही गोष्टीचा समावेश त्यांनी केलेला नाही आहे. तर एवढंच फक्त लक्षात ठेवा, स्थावर मालमत्तेमध्ये जमीन येते त्याच्यामध्ये. तर नेक्स्ट महत्त्वाचा जो मुद्दा आहे बघा याच्यामध्ये की नियम 19 हा आपल्याला सांगतो आणि त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं होतं, यावर प्रश्न त्यांनी विचारलेला होता. दुसरा प्रश्न काय विचारतो की महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979च्या अनुषंगाने शासकीय कर्मचाऱ्यांच्या म्हणजे औद्योगिकेतर संघटनेच्या सदस्यास लाभ मिळण्याच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहेत. पहिले आपल्याला फोकस करायचा आहे की काय विचारलंय, तर आपल्याला विचारलंय अयोग्य कोणतं आहे. बघा याच्यामध्ये दोन विधानं होते, संघटनेचा कोणताही सदस्य तो किमान 6 महिने सदस्य असल्याखेरीज त्याने संपूर्ण वर्गणी दिली असल्याखेरीज संघटनेचे कोणतेही लाभ मिळवण्याचा हक्क त्याला असणार नाही. नंबर 1, बरोबर की चूक? बरोबर. का? कारण पहिली गोष्ट बघा, सदस्य आहे तर किमान 6 महिने सदस्य असायला पाहिजे, त्यानंतर त्याने वर्गणी पण दिलेली असली पाहिजे. संघटनेचे हे अनुसूचीवर प्रश्न त्यांनी विचारलेला आहे, अनुसूची क्रमांक 2 मधला भाग आहे हा. नेक्स्ट स्टेटमेंट काय होतं, संघटनेच्या ज्या सदस्याची वर्गणी थकीत किंवा देय आहे त्या सदस्याला तो अशी सर्व थकबाकी चुकती करेपर्यंत आणि अशी थकबाकी दिल्याच्या तारखेपासून 3 महिन्यांचा कालावधी जाईपर्यंत, 3 महिन्यांचा नाही आहे याच्यामध्ये, 2 महिन्यांचा आहे, त्यामुळे हे विधान इथे चूक ठरतं की कोणतेही लाभ मिळवण्याचा हक्क असणार नाही. म्हणून मित्र हो लक्षात घ्या की विनाकारण म्हणजे फक्त बऱ्याचदा तुम्ही आता यूट्यूबला वगैरे बघता की काही कंटेंट जो आहे, कंटेंट त्याच्यामध्ये काही नसतो त्या लेक्चरमध्ये, फक्त ते माहिती देत असतात. पण माहिती तर आपल्याला परीक्षा आहे, आपल्याला ते प्रश्न असणार आहेत, ती ओरली माहिती काही उपयोगाची नाही राहणार आहे तुम्हाला, की त्याचं इंटरप्रिटेशन किंवा कसं काढता तुम्ही किंवा त्याचे अर्थ काढता. त्यापेक्षा आपल्याला फॅक्ट महत्त्वाचे आहे. ही फॅक्टची परीक्षा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. रट्टा मारो जिंदाबाद, काही गोष्टी पाठ कराव्या लागणार आहेत. ओके, त्यामुळे याला ऑप्शन नाही आहे. परीक्षा पास व्हायचं असेल तर आपल्याला हे काम करावं लागणार आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण आपली मेथड काय असते की आपली मेथड वेगळ्या पद्धतीची असते की आपण ते माहिती ऐकीव माहिती किंवा जाणून घेण्याचा वेगळा एक रंजक माहिती यावर फोकस करतो. पण मुख्य कंटेंट असतो तो म्हणजे परीक्षेत प्रश्न विचारले जाणार आहेत, त्या गोष्टीच्या फॅक्ट आपल्याला माहिती पाहिजे, तर ते फॅक्ट आपल्याला कलेक्ट करायला लागतात. ओके, त्यामुळे बघा याच्यामध्ये पहिलं विधान बरोबर आहे, दुसरं विधान जे आहे ते चूक ठरतं. त्यामुळे केवळ अ बरोबर, केवळ ब चूक आहे. यांनी काय विचारले, अयोग्य कोणते, त्यामुळे ब हे अयोग्य आहे. ओके, परीक्षा शक्यतो ऑनलाईन स्वरूपाची होते, त्यामुळे आपल्याला ऑनलाईन सराव फार महत्त्वाचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता आयोगाने जे आहे त्याची विद्यार्थी संख्या किंवा उमेदवार किती आहे यावरून ते ठरवणार आहेत, म्हणून मग ते ऑनलाईन किंवा ऑफलाईन हे क्लिअर केलेलं नाही आहे, परंतु काही दिवसात ते क्लिअर होईल आणि मला तरी वाटतं की परीक्षा ऑनलाईनच होईल. ओके, महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील नियम क्रमांक 26, बघा 26 क्रमांक काय सांगतो आपल्याला, विवाहासंदर्भात आहे. ओके, हे लक्षात ठेवा, पाठच करून टाका. तर 27 कशा संदर्भात आहे, हुंड्या संदर्भात आहे. ओके, तर कोणताही शासकीय कर्मचारी ज्याचा जीवनसाथी हयात आहे अशा व्यक्तीशी, बघा ज्याचा जीवनसाथी हयात आहे अशा व्यक्तीशी, म्हणजे दोन व्यक्ती आहेत. ओके, हे ABC नावाचा व्यक्ती आहे, हा XYZ नावाचा व्यक्ती आहे. ज्याचा जीवनसाथी हयात आहे अशा व्यक्तीशी, म्हणजे हा व्यक्ती XYZ नावाचा व्यक्ती आहे, या व्यक्तीचा जीवनसाथी जो आहे तो जिवंत आहे. मग असा कोणताही शासकीय कर्मचारी अशा कोणत्याही व्यक्तीशी ज्याचा जीवनसाथी जिवंत आहे किंवा हयात आहे याच्याशी विवाह करणार का नाही, नंबर 1. आता बघा मी 2ला बाजूला ठेवतो. आता इथे असं म्हटले, ज्याचा जीवनसाथी हयात आहे असा कोणताही शासकीय कर्मचारी कोणत्याही व्यक्तीशी विवाहविषयक करणार नाही. म्हणजे हा आता ह्या वेळेस काय होतं, हा इकडे विवाहाचा प्रस्ताव होता, आता उलट काय करू आपण, याचा इकडे विवाहाचा प्रस्ताव आहे असं गृहीत धरूया की ज्याचा जीवनसाथी हयात आहे, मग असा जीवनसाथी हयात असताना असा कोणताही व्यक्ती दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीशी विवाह करणार नाही. आणि मगाशी पहिली गोष्ट काय होती की असा कोणताही व्यक्ती ज्याचा जीवनसाथी हयात आहे अशा कोणत्याही व्यक्तीशी विवाह करणार नाही. ओके, सो ह्या दोन्ही गोष्टी गंगाधर ही शक्तिमान आहे, शक्तिमान ही गंगाधर आहे अशा पद्धतीने आहे. त्यामुळे 1 आणि 3 हे बरोबर आहेत. 2 क्रमांकाचा जो मुद्दा आहे ना, पहिली गोष्ट आपल्याला काय विचारली की नियम क्रमांक 26 संदर्भात विचारले, त्यामुळे नियम क्रमांक 26 हा हुंड्याच्या संदर्भात नाहीच आहे, त्यामुळे इथे येतच नाही तो विधान. ओके, त्यामुळे नियम क्रमांक 26 हे विवाह संदर्भात आहे. 1, 2, 1 आणि 3 बरोबर आहे. चौथं विधान बघा की भारतीय नागरिक नसणाऱ्या व्यक्तीशी विवाह केलेल्या किंवा विवाह करणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्याने त्याबाबत शासनास कळवणे आवश्यक आहे, 100% बरोबर आहे की नाही. तुम्ही NRI सोबत विवाह करताय तर तुम्हाला ते करायच लागणार आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट आणि दुसरी गोष्ट आहे की NRI म्हणा किंवा इतर आपले हे जे फॉरेनर आहेत त्यांच्याशी. ओके, महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979च्या नियम 27 अन्वये हुंड्यास प्रतिबंध नियमांतर्गत पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश आहे? म्हणजे हुंड्यामध्ये कशाचा समावेश आहे असं म्हटलेलं आहे सोप्या भाषेत. बघा, नियम 27 आपल्याला हुंड्यास प्रतिबंध, कोणताही शासकीय कर्मचारी हुंडा घेऊ किंवा देऊ शकणार नाही, नंबर 1, बरोबर आहे. घेऊ पण शकणार नाही, देऊ पण शकणार नाही. पहिली गोष्ट की घेण्यास चिथावणी सुद्धा किंवा देण्यास चिथावणी सुद्धा देऊ शकणार नाही. त्यानंतर नेक्स्ट आहे की वधूकडील किंवा वराकडील माता-पित्यांकडून किंवा पालकांकडून प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे कोणताही हुंडा मागणार नाही. ओके, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे हुंड्याची मागणी करणे, म्हणून वरपक्ष असू दे की हे असू दे, आणि हुंड्याची चिथावणी देणे, ह्या तीनही गोष्टी म्हणजे वरील सर्व हे त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे आणि ड वरील सर्व हे त्याचं योग्य उत्तर आहे. ओके, नियम क्रमांक 27. त्यानंतर बघा, महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील नियम 12, नियम 12 अन्वये पुढीलपैकी कोणत्या प्रसंगी शासकीय कर्मचाऱ्यास जवळचे नातेवाईक किंवा कामाशी संबंधित नसणाऱ्या खाजगी मित्रांकडून, कामाशी संबंधित नसणाऱ्या खाजगी मित्रांकडून आणि नातेवाईकांकडून, मित्रांकडून आणि नातेवाईकांकडून शासनाने विहित केलेल्या मूल्यांपेक्षा अधिक नसेल, बरोबर आहे की नाही? म्हणजे ए असेल तर 15,000, बी मधले असतील तर मग 7,500, अशा पद्धतीने जे काही वर्गवारी त्यांनी करून दिलेली आहे त्या संदर्भात त्यांनी विचारलेलं आहे. ओके, तर ह्याच्यामध्ये लक्षात घ्या की अधिक जे नसेल अशी देणगी स्वीकारू शकेल तर विवाह, वर्षदिन, पदोन्नती आणि धार्मिक समारंभ, म्हणजे त्याचे ग्राउंड त्यांनी विचारलेले आहेत आपल्याला. आणि हे गोष्ट लक्षात घ्या की नियम 12 मध्ये जे काही गिफ्ट म्हणजे देणगी आहेत त्यामध्ये विवाह असेल, वर्षदिन असेल किंवा धार्मिक समारंभ असेल किंवा अजून एक त्याला शब्द आहे तो म्हणजे अंत्यसंस्कार आहे, लक्षात घ्या, अंत्यसंस्कार असेल. ओके, सो या ग्राउंडलाच फक्त तुम्हाला काय करता येईल की मूल्यापेक्षा अधिक नाही बरं का, म्हणजे तुम्ही ए अधिकारी कर्मचारी असाल तर तुम्हाला 15,000, त्यांनी 25,000 दिलेला आहे, तुम्ही बीचे असाल तर तुम्हाला 15,000 दिलेला आहे, तुम्ही सीचे असाल तर तुम्हाला 7,500 दिलेला आहे आणि डीचे असाल तर तुम्हाला 1,000 रुपये दिलेले आहे. ओके, सो 25,000, 15,000, 7,500 आणि तुम्हाला इकडे किती तर 1,000 रुपये. सो अशा पद्धतीने जे आहे त्याची लिमिट तुम्हाला त्यांनी दिलेली आहे. ओके, सो हा एक भाग तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जो आहे तो म्हणजे बघा की कुठल्या ग्राउंड खाली, तर ह्याच ग्राउंड खाली पदोन्नती त्याच्यामध्ये आहे का, तर नाही आहे, त्यामुळे हा त्याचा भाग नाही आहे. आणि त्यांनी हेच विचारले की खाली कुठली गोष्ट जी आहे अशी देणगी स्वीकारू शकेल तर ए, बी आणि डीच्या प्रसंगी तो स्वीकारू शकेल, तर त्यामुळे अ, ब व ड हे त्याचं योग्य उत्तर आहे. मनासे वर्तणूक नियम 1979च्या कोणत्या नियमान्वये शासकीय कर्मचाऱ्यास 14 वर्षाखालील मुलांना नोकरीस ठेवण्यास प्रतिबंध आहे? बघा, एकतर जे आहेत ना, ज्याला आपण असं म्हणूया की 22 अ, 23 अ, 24 अ, अ असे किती कलम आहेत, तर दोनच आहेत त्याच्यामध्ये, 22 अ आणि 27 अ, असं 20 अ आहेच नाही, 28चा संबंधच नाही. त्यामुळे मग 22 अ आपल्याला काय सांगतो, तर 22 अ जो आहे तो लैंगिक छळवणुकीच्या संदर्भात आहे, बरोबर आहे. आणि 27 अ जो आहे, 27 अ हा मुलांना नोकरीस ठेवण्यास प्रतिबंध आहे, त्यामुळे नियम क्रमांक लक्षात ठेवा, 22 अ नाही 27 आहे. ओके. मनासे वर्तणूक नियम 1979च्या कोणत्या नियमान्वये शासकीय कर्मचाऱ्यास वृत्तपत्र, आकाशवाणी किंवा दूरदर्शन यांच्याशी संपर्क ठेवण्यास प्रतिबंध केलेला आहे? बरोबर आहे. प्रतिबंध कधी? तर नियम 9, हे लक्षात ठेवा, नियम 9 नुसार आपल्याला प्रतिबंध केलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याला बघा नियम 10 आणि नियम हे काय म्हणतात 18. तर 10 आणि 18 आपल्याला काय सांगतो? तर 10 जे आहे, 10च्या बाबतीत त्यांनी काय सांगितलेलं आहे तर समितीपुढे साक्ष देणे, आणि 18 जो आहे तो कर्जबाजारीपणाच्या संदर्भातला आहे. ओके. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा, मनासे वर्तणूक नियम 1979च्या नियम रिकामी जागानुसार परत आपल्याला नियम विचारले, म्हणून मी तुम्हाला सांगतो की जिथे फॅक्ट आहे, ओके, आणि ज्याचे फॅक्ट क्लिअर आहे तो परीक्षा 100% पास होईल, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, त्यामुळे तुम्हाला हा जो भाग मी तुम्हाला दिलेला आहे तुम्ही ते QR code join करा आणि या QR कोडवरून हा जो CDPO departmental exam हा जो कोर्स आहे त्याच्यामध्ये तुम्ही ते जाऊ शकता. कंटेंट जो आहे बघा याच्यामध्ये हळूहळू अपलोड व्हायला सुरुवात होणार आहे. आता 1 इयरची त्याची व्हॅलिडिटी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या, कारण बऱ्याचदा काय होतं की एक्झामला कधी कधी वेळ लागतो आणि या एक्झामच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला सांगतोय की लगेच तुम्ही म्हणाल की महिन्याभरात परीक्षा वगैरे, तर तसं होत नाही, महिन्याभरात परीक्षा लक्षात घ्या, त्यामुळे याला वेळ लागतो थोडासा. एक 2 ते 3 महिन्यांमध्ये या ज्या परीक्षा आहेत त्या तुम्हाला एक साधारणतः परीक्षेची तारीख वगैरे जी आहे 3-4 महिन्यानंतर ती येईल आणि त्यानंतर तुम्हाला तो कोर्सच्या हे जे आहे त्याची जी डेट आहे एक्झॅक्टली ती कळेल. ओके, येस, नेक्स्ट प्रश्नाकडे आपण जाऊया. ओके, प्रश्न काय होता बघा याच्यामध्ये की शासकीय कर्मचाऱ्याने त्याच्या स्थावर व जंगम मालमत्ता किंवा मौल्यवान मालमत्ता याचे दायित्वाचे विवरण जे आहे त्याचं सादरीकरण जे आहे ते करणं बंधनकारक आहे. तर कोणत्या नियमानुसार बंधनकारक आहे? नियम 18, 19, 22 आणि 27. तर आपल्याला ह्याच्यामध्ये ही गोष्ट क्लिअर असायला पाहिजे की तुम्हाला मगाशी आपण नियम 19 बघितला होता बघा. 19 आपल्याला काय सांगतो की जंगम मालमत्ता जे स्थावर हे मालमत्ता आहे, स्थावर मालमत्ता असेल त्या संदर्भात त्यांचं स्पष्टीकरणावर मगाचा एक प्रश्न होता. तर नियम 19 मध्ये आपल्याला ह्या गोष्टी दिलेल्या आहेत की नियम 19 नुसार जे आहे ते आपल्याला त्याचं विवरण जे आहे ते आपल्याला द्यावं लागणार आहे. ओके, मी तुम्हाला याच्यामध्ये नोंद पण करून दिलेलं आहे. जे काही हे असेल काय म्हणतात त्याला बघा, विवरण जे आहे ते द्यावं लागणार आहे. येस, तर नियुक्तीनंतर आणि शासनाने ठरवलेल्या कालांतराने प्रत्येक शासकीय कर्मचारी आपल्या मत्ता आणि दायित्वाचं पूर्ण विवरण जे आहे ते शासनाला विहित नमुन्यात सादर करेल, ज्यामध्ये काय काय असेल तर स्वतःच्या कुटुंबाच्या नावाने धारण केलेली वारसा मालकी किंवा संपादित किंवा भाडेपट्टा तारणावरील मालमत्ता स्थावर मालमत्ता आहे, बँक ठेवी, शेअर्स, रोख, रोखे, अन्य जंगम मालमत्ता असेल आणि प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष घेतलेले ऋण आणि दायित्व यांचा सुद्धा समावेश त्याच्यामध्ये असेल. सो नियम क्रमांक 19 तुम्ही लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघा याच्यामध्ये की वर्तणूक जे नियमामध्ये शासकीय कर्मचाऱ्याने कोणत्या प्रकारचा विवाह केल्यास महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979च्या नियम 26 नुसार आपल्याला तात्काळ कळवणं बंधनकारक आहे. तर तुम्हाला माहिती आहे की ते विवाह त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये असं आंतरजातीय गांधर्व आंतरधर्मीयाचा उल्लेखच नाही आहे, त्याच्यामुळे हे डायरेक्ट डोळे झाकून हे करायचं आहे. आणि भारतीय नागरिक नसणाऱ्या व्यक्तीशी म्हणजे फॉरेनरशी जर तुम्ही विवाह केला तर तुम्हाला 100% ते तात्काळ कळवावं लागणार आहे. त्यामुळे डी याच्यामध्ये बरोबर आहे, फक्त डी. ओके, याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील नियम 22 नुसार कामाचे ठिकाण यामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही म्हटलेला आहे. ओके, मग कशाचा होतो? तर पहिली गोष्ट शासनाच्या नियंत्रणाखाली असलेला विभाग समावेश होतो, शुश्रूषालय समावेश होतो, क्रीडा संस्था समावेश होतो, घराचा समावेश होतो का? तर होतो. हीच गोष्ट त्यांनी दिलेली आहे बघा. नियम क्रमांक जर तुम्ही याच्यामध्ये पाहिला तर त्यामध्ये कामाचं ठिकाण यामध्ये त्यांनी दिलेलंच आहे की शासनाद्वारे स्थापित त्याच्या मालकीचा किंवा त्याच्या नियंत्रणाखाली असलेला अथवा त्याच्याकडून प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे निधीद्वारे ज्यास पूर्णतः किंवा मोठ्या प्रमाणावर वित्तपुरवठा करण्यात येतो असा कोणताही विभाग, ओके, संघटना, उपक्रम, आस्थापना, उद्यम, संस्था, कार्यालय किंवा युनिट जे शाखा किंवा कक्ष यांचा समावेश त्याच्यामध्ये होतो. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट त्यांनी काय विचारलंय बघा याच्यामध्ये की रुग्णालयाचा समावेश होतो का? तर 100% होतो. त्यासोबतच क्रीडा संस्था, क्रीडाघर यांचाही होतो. त्यानंतर नेक्स्ट आहे की कामाच्या ठिकाणी याच्यामध्ये कामाच्या अनुषंगाने जर एखादी महिला असेल कर्मचाऱ्याने भेट दिलेले कोणतेही ठिकाण आणि ज्यात असा प्रवास करताना नियोक्त्याने उपलब्ध करून दिलेला वाहन, म्हणजे सपोज नगर टू पुणे जायचं आहे तर जे वाहन असेल त्याचाही समावेश जो आहे तो त्याच्यामध्ये होईल. राहण्याचे ठिकाण किंवा घर याचा समावेश होईल का? तर 100% त्याचाही समावेश होईल. सो हे 5 गोष्टी फक्त तुम्ही लक्षात ठेवा. ओके, मग आता तुम्ही सर्व योग्य की सर्व अयोग्य, आता हा असा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल की सर इथं तर सर्व अयोग्य असा शब्द दिलेला आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या की काय आहे याचा अर्थ असा होतो की इथे काय म्हटलंय की फक्त अयोग्य. तर मला सांगा शासनाच्या नियंत्रणाखालील असलेला विभाग तुम्ही फक्त हा हे योग्य आहे, पण फक्त का नाही? कारण बी सी डी पण योग्य आहेत ना, मग हे चूक आहे, म्हणजे पर्याय चूक आहे. त्यानंतर बघा फक्त बी योग्य, फक्त बी योग्य आहे का? नाही, ए सी आणि डी पण योग्य आहे ना, म्हणून फक्त बी योग्य नाही, फक्तला काढून टाका. फक्त डी योग्य, फक्त डी म्हणता येईल का? नाही, ए बी सी पण योग्य आहेत ना, म्हणून काढून टाका. म्हणून सर्व अयोग्य दिले की आपल्याला हे कन्फ्यूज व्हायला नको, याचा सराव आपल्याला करायला लागणार आहे. म्हणजे हे कशासाठी आहे तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या. बघा याच्यामध्ये एक साधारण अंदाज जर आपण घेतला, एक साधारण 5000 लोकांनी अर्ज केले असं आपण गृहीत धरूया या परीक्षेसाठी. या 5000 लोकांपैकी एक साधारणतः 2-2.5 हजार लोक जे आहेत, म्हणजे किंवा त्यापेक्षा जास्त, इवन मी तर म्हणेल 3000 लोक जे आहेत ते काहीही अभ्यास न करता पेपर देणार आहेत, ही गोष्ट लक्षात येते तुम्हाला. मग खरं कॉम्पिटिशन जे आहे ते किती लोकांमध्ये असणार आहे? तर खरं कॉम्पिटिशन एक साधारणतः 1000 लोकांमध्ये असतं. का? कारण ह्या बघा, ह्या 5000मधले हे 3000 असेच गेले, मग राहिले जे 2000 आहेत त्या 2000मधले साधारण 1000 लोक जे आहेत ते परीक्षेच्या फक्त 1-2 महिने आधी फक्त अभ्यास करून जातात, त्याच्यामुळे काही ॲव्हरेज गुण त्यांना येतात. मग राहिले 1000 जे आहेत ते खरं कॉम्पिटिशन म्हणजे त्याच्यामध्ये ते खरोखरच अभ्यास करून जातात आणि ते लढतात. पण बऱ्याचदा यातले असे अनेक लोक आहेत की जे परीक्षेच्या ऐन वेळेवर जे आहेत त्यांच्या सिली मिस्टेक होतात, त्यांचा सराव नसतो, त्यांना आठवत नाही वगैरे वगैरे. सो या सगळ्या गोष्टींमुळे खरं कॉम्पिटिशन हे 1000 लोकांमध्येच असतं. तो हा एक भाग लक्षात घ्या तुम्ही. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 नुसार खालील विधाने विचारात घेऊन उत्तराचा पर्याय जो आहे तो बरोबर निवडा. तर शासकीय कर्मचाऱ्यास हुंडा देता येईल का? नाही. शासकीय कर्मचाऱ्यास हुंडा घेता येईल का? नाही. हुंडा म्हणून इतर कोणत्या वस्तू घेता येईल का? गाडी घोडा? नाही. ओके, त्यामुळे इथे तीनही चूक आहे. असे काही प्रश्न असतात का? 100% असतात. ओके, महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 नुसार खालील विधाने विचारात घेऊन योग्य पर्याय निवडा. बघा, शासकीय कर्मचारी नशा चढलेल्या अवस्थेत सार्वजनिक ठिकाणी येणार नाही, अगदी 100% खरं आहे. ओके, कोणताही मादक पेयाचे किंवा मादक औषधी द्रव्याचे लक्षात घ्या की सेवन शासकीय कर्मचारी करणार नाही, हे पण खरं आहे, कारण ऑलरेडी त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलंच आहे. नियम क्रमांक 28 बघा तुम्ही, 28 नियम क्रमांकावरचा हा प्रश्न आहे की शासकीय कर्मचारी नशा चढलेल्या अवस्थेत सार्वजनिक मध्ये ठिकाणी येणार का? अजिबात नाही, हा 28 ड मध्ये उल्लेख आहे. आणि कोणत्याही मादक पेयाचे किंवा मादक औषधी द्रव्याचे प्रमाणाबाहेर सेवन करणार नाही, हे पण शब्द बरोबर आहे. तुम्हाला असं वाटलं की सर मग प्रमाणात करता येतं का वगैरे, ओके, तर कोणत्याही मादक पेयाचे किंवा औषधी द्रव्याचे प्रमाणाबाहेर सेवन शासकीय कर्मचारी करणार नाही, हे विधान खरं आहे आणि हे पण खरं आहे, म्हणून दोन्ही बरोबर आहेत. ओके, तर एकंदरीत आपल्याला बघा QR code हा दिलेला आहे. तुम्ही जर ॲप डाउनलोड केलेला नसाल तर 100% हे तुम्ही QR code वापरा आणि ॲप डाउनलोड करा. ओके, आणि यामध्ये जो कोर्स दिलेला आहे तुम्ही याच्यामध्ये जाऊ शकता. आता मी सध्या काही गोष्टी अपलोड करून ठेवलेल्या आहेत, शासनाशी संबंधित निवडक कायदे आणि संस्था. तर मग हे तुम्ही पेपर जो आहे आता याच्यामध्ये कोर्स बाय करा म्हणतोय की आता सपोजली आरक्षण कायदा हे नोट्स आहे बघा, बाय करा म्हणतोय, म्हणजे लवकरात लवकर ते बाय करून घ्या तुम्ही. सो हा जो आहे याच्यामध्ये की तुम्हाला जो काही नोट्स आहेत मी तुम्हाला सांगितलं आहे की टू the point असणार आहेत, एक्झाम ओरिएंटेड असणार आहेत, प्रत्येक पेपरचं विश्लेषण तुम्हाला उपलब्ध असणार आहेत आणि तुम्हाला वेगळी टेस्ट पण जॉईन करायची गरज नाही आहे. तुम्हाला इंटरव्ह्यूचे पण याच्यामध्येच तयारी होणार आहे, जेणेकरून आपल्याकडे जेव्हा ज्या पद्धतीने सेशन्स चालतील इंटरव्ह्यूचे तेव्हासुद्धा याचा समावेश असणार आहे, वेगळी फीज नसणार आहे. सो तुम्हाला एक लमसम कोर्स जर तुम्ही घेतलात तर त्याचा फायदा तुम्हाला 100% होईल. आणि मी खात्री देतो, एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला हे स्टेटमेंट सांगतोय की ज्या दिवशी आयोगाचा पेपर होईल, पेपर झाल्यानंतर घरी यायचं आणि आमचे नोट्स लक्षात घ्या, आमचे नोट्स, आमचे टेस्ट आणि आमचे लेक्चर्स या तीन गोष्टींमधून पहिल्या पेपरमधील 50 प्रश्न आणि दुसऱ्या पेपरमधील 100 प्रश्न, या 150 प्रश्नांपैकी 100 प्लस प्रश्न मी गॅरंटीत सांगतो आजच पेपर व्हायच्या आधी. का? कारण आपण त्या पद्धतीने स्पेसिफिक काम करतोय. स्पेसिफिक, याच्या पलीकडे अलीकडे काहीच विचारणार नाही. हे 100 प्लस प्रश्न जे आहेत ते 100% तुम्हाला याच्यामध्ये खात्रीशीर दिसतील. का? कारण आपण त्या पद्धतीने काम करणार आहोत. आणि हे तुम्हाला जे दिसते कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही ठिकाणी to the point exam oriented. बघा, बाहेर तुम्हाला भरपूर अशी रंजक माहिती, मग एखादा कर्मचारी असं केलं तर ते काय होईल वगैरे, तसे काही प्रश्न येणार नाही आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या. पेपरमध्ये प्रश्न येणार आहेत, रंजक माहिती येणार नाही आहे. म्हणजे एखादा कर्मचारी जर मग दारू पिऊन कार्यालयात गेला तर मग आमच्या कार्यालयात असं असं झालं होतं, त्याला काय तथ्य आहे? बरोबर आहे की नाही? प्रश्न आहे नियमात काय तरतूद आहे आणि कोणत्या नियमामध्ये विचारले, हे करा, बाकी सोडून द्या. ओके.